Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात. युवा नेते ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी मतदारसंघातील विकास कामांसाठी ताकदीने पुढाकार घेतलाय. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून वैभवदादांनी विकास कामांचा ट्रिपल बार उडवलाय. विद्यापीठ उपकेंद्राबरोबर विट्यातील दोन मोठ्या कामांसह राजेवाडी तलावाच्या प्रश्नावर दादांनी आग्रही भूमिका घेतली आहे. पाणी पुरवठा आणि भुयारी गटार योजनांच्या प्रशासकीय मंजुरीबाबत दादांनी महत्त्वपूर्ण पाऊल टाकलंय. वैभवदादा पाटील यांच्या मागणीनंतर उपमुख्यमंत्री अजितदादांनी देखील मुख्य सचिवांना कार्यवाहीचे आदेश दिलेत. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी याबाबतची माहिती दिली आहे. खानापूर येथील विद्यापीठाच्या उपकेंद्रासाठी शंभर कोटी रुपयांच्या निधीची मंजुरी अजितदादांकडून मिळवल्यानंतर वैभवदादा पाटील यांनी खानापूर मतदारसंघातील अन्य प्रश्नांसाठी देखील आग्रही भूमिका घेतली आहे. त्यानुसार उपमुख्यमंत्री अजितदादांसोबत महत्त्वपूर्ण बैठक केली. या बैठकीत महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत विटा नगर परिषदेच्या सुधारित पाणीपुरवठा योजना आणि विटा नगर परिषद हद्दीमध्ये भुयारी गटार योजना या दोन्ही योजनांना प्रशासकीय मंजुरीसाठी माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिव भाऊंसह जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे मागणी केली. यावेळी विटा नगर परिषदेच्या सुधारित पाणीपुरवठा योजनेसाठी सत्याऐंशी पॉईंट अठरा कोटी खर्चाची आणि भुयारी गटार योजनेसाठी तब्बल अठ्ठ्याहत्तर कोटीची आर्थिक तरतूद तात्काळ करावी अशी मागणी केल्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी तात्काळ नगरविकास मुख्य सचिवांना कार्यवाहीचे आदेश दिले. तसेच आटपाडी तालुक्यातील राजेवाडी येथील ब्रिटिशकालीन तलाव जिहे कटापूर योजनेतून कायमस्वरूपी टेल टँक म्हणून समाविष्ट होऊन भरून मिळण्याबाबत मागणी केली. या मागणीवर देखील उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्वरित संपूर्ण माहिती घेऊन तात्काळ कार्यवाहीचे आदेश दिल्याचे ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी स्पष्ट केले आहे. तर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे वैभवदादांनी आभार व्यक्त केले आहेत. खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव शंभर टक्के द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेल समोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.